सुटला चोराडकरांचं एक सुंदर आणि शिस्तबद्ध दुसरा बैलाचं मैदान आणि आजच्या या मैदानातला गट क्रमांक 1 पळतोय आणि 1 मध्ये 3 गाड्या सुंदर असे लढत चालू आहे. इकडं 2 नंबर वरती बाटगरकर पळतायत, अतिशय सुंदर. गट क्रमांक 1 चा निकाल, गट क्रमांक 1 चा निकाल. तास क्रमांक 5 वरती धावलेली गाडी जय हनुमान तालीम संघ चितळी या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचा चालकाचा अभिनंदन. वळवा निशाणे पंच 2 वळवायचा आहे. वळवा गाडी क्रमांक 2 वळवा. अय गाड्या सोडून येणारे खाली माग गाड्या वळायला लागले, थोडस आड्याला तासाचा वापर करायचा आहे. या या इकडनं अलीकडल्या तासात नाही या, आपल्यासाठी अलीकडे 1 तास मोकळं ठेवलेला आहे. वळवा गाडी क्रमांक.